शहादा तालुक्यातील वडार व वैदू समाजाने महारुद्र वडार वैदू ग्रुप केला स्थापन. Nandurbar जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील वडार व वैदू समाजाची क्रीडा संकुल शहादा येथे बैठक संपन्न. जिल्ह्यात वडार व वैदू समाज विखुरलेला असून समाजाचा आर्थिक व सामाजिक प्रगती पाहिजे तशी झालेली नाही. तसेच समाजावर होणारे अन्याय अत्याचार दिवसेंदिवस वाढत आहेत. यासाठी वडार वैदू समाजाला एकत्र येण्याची काळाची गरज झाली आहे. उपस्थित ज्येष्ठ समाज बांधवांनी उत्तम असे मार्गदर्शन केले असता वडार वैदू समाज एकत्र येऊन आपल्या समाजाला कसं पुढे आणावा अशा अनेक समस्यांवर समाज बांधवांनी चर्चा केली. शहादा तालुक्यातील वडार वैदू समाजाने एकत्र येण्यासाठी सर्वानुमते महारुद्र वडार वैदू ग्रुप स्थापन केला. यात अध्यक्ष म्हणून बाबा वडर तर उपाध्यक्ष गुरु वैदू यांची नियुक्ती सर्वानुमते करण्यात आली. महारुद्र वडार वैदू ग्रुप शहादा यांच्या पाठीशी सर्व वडार व वैदू समाजातील बांधव खंबीरपणे पाठीशी उभे राहून आपल्यावर होणारे अन्याय अत्याचार सहन न करता महारुद्र वडार वैदू ग्रुप मार्फत जशात तसे उत्तर देऊ अशी चर्चा करण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विनोद शिंदे, सखाराम शिंदे, पत्रकार कैलास सोनवणे यांनी समाज बांधवांनी विविध शासकीय योजनेचा लाभ घ्यावा, तसेच समाजातील तरुण पिढी व्यसनाच्या मार्गाने जात आहेत, त्यांना व्यसनपासून मुक्त करण्याचाही पुढाकार घ्यावा याविषयी मार्गदर्शन केले. या बैठकीत युवक मोठ्या प्रमाणात भाग घेतला. तसेच महारुद्र वडार वैदू ग्रुपची पुढील बैठक चोवीस ऑगस्ट रोजी रविवार होणार असल्याचे जाहीर करण्यात आली. त्यावेळी जास्तीत जास्त समाज बांधवांनी उपस्थित राहून समाजाला प्रतिसाद द्यावे असे आवाहन करण्यात आले. S M T V Marathi news bureau, Shahada.
जय बजरंग, जय वडार. आज सतरा तारीख, या सतरा तारीख निमित्त शहादा तालुक्यात समोसा ग्राउंडवर वैदू वडार हे समाज मिळून आज एक नवीन ग्रुप तयार झालं आणि त्या ग्रुपचं नाव महारुद्र नाव ठेवण्यात आलं आहे. आणि या जे समाजावर अन्याय अत्याचार होईल याच्या पुढे तर हे ग्रुप प्रत्येकाच्या सुखदुःखात येऊन समस्यांचं निराकरण करणार आहेत. तरी सर्व माझ्या वडार बांधवांना आणि वैदू बांधवांना विनंती आहे की आता यापुढे कोणीही अन्याय सहन करायचं नाही आणि एकजुटीने एक संघटित होऊन आपल्याला आपल्यावर होणारा अन्याय अत्याचार हे कसं आपल्याला समाधानकारक उत्तर देता येईल याकडे सर्व सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. आणि यापुढे जे काही अजून जे वडार असतील त्या वडार आणि वैदू त्यांनी या संघटनेत सामील होण्याचा प्रयत्न करायचा आहे. जय बजरंग, जय वडार.